नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. पेन्शनधारकांसाठी आली अत्यंत महत्त्वाची बातमी. पेन्शन घेणाऱ्या लाखो पेन्शनधारकांची होणार चौकशी. या कर्मचाऱ्यांवर सरकार करणार कडक कारवाई. चला तर जाणून घेऊया ही सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. ही अत्यंत महत्त्वाची कामाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. पेन्शनधारकांच्या पेन्शनबाबत एक गंभीर मुद्दा समोर येत आहे. सरकार पेन्शनधारकांबाबत चौकशी करण्याची तयारी सुरू करत आहे. सरकारकडे वृद्धापकाळ निवृत्ती वेतनात फसवणुकीच्या तक्रारी सातत्याने येत असल्यामुळे सरकारने एक मोठे पाऊल उचललेले आहे. मिळालेल्या माहितीनुसार लाखाहून अधिक निवृत्तीवेतनधारक अजूनही निवृत्तीवेतनाचा लाभ घेत आहेत. मात्र गेल्या काही वर्षापासून या आकडेवारीत कोणताही मोठा बदल झालेला दिसत नसल्याने वित्त विभागासाठी हा चिंतेचा विषय बनलेला आहे. वित्त विभागाच्या महसूल बैठकीमध्ये हा मुद्दा अनेक वेळा चर्चेला समोर आला आहे, ज्यामध्ये सुमारे 25,000 ते 35,000 पेन्शनधारकांना संशयाच्या भोवऱ्यात ठेवण्यात आलेले आहे. सरकारने पेन्शनधारकांच्या नोंदी आणि कागदपत्रांची छाननी करण्याचा निर्णय घेतलेला आहे, जेणेकरून फसवणूक शोधता येईल. वर्ग 1 ते वर्ग 4च्या सर्व सरकारी कर्मचाऱ्यांची ही तपासणी आता करण्यात येणार असून त्यात अनियमितता आढळून असल्यास अशा पेन्शनधारकांवर आता कारवाई करण्यात येणार आहे. पेन्शनधारकांना वेगवेगळ्या बँकामार्फत पेन्शन दिली जाते. सरकारने या बँकावर आता पेन्शनधारकांची तपासणी करण्याची जबाबदारी सोपवलेली आहे. सर्व पेन्शनधारक जिवंत आहेत आणि त्यांची KYC कागदपत्रे अद्ययावत आहेत किंवा नाही याची खात्री करण्यास बँकांना सांगण्यात आलेले आहे. विशेषतः 35 ते 40 वर्षापासून अधिक काळ पेन्शन घेणाऱ्या पेन्शनधारकांची चौकशी करण्याचे निर्देश आता वित्त विभागाने दिलेले आहेत. पेन्शनधारकांना पुन्हा एकदा जीवन प्रमाणपत्र सादर करावे लागणार असून वित्त विभागाकडून त्यांची प्रत्यक्ष पडताळणीही केली जाणार आहे.